नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. कारण आता सत्या आणि मीरा ढवळीकरच्या घरी जाऊन त्याच्या तोंडून सर्व सत्य बाहेर काढत सुधाकर भाऊंना न्याय कसा मिळवून देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर ते सत्य आता रूममध्ये खूपच भडकलेला असतो. तो आता मीरालाही रूममधनं बाहेर जायला सांगतो, धूमकेतू तू इथनं निघून जा. आता मीरा रूममधनं बाहेर जाते, इकडे किचनमध्ये ती आपलं काम आवरत असते. त्याच वेळेस निरूपा आता किचनमध्ये येते आणि मीराला म्हणू लागते, काय गे फुलवाली, भरलं तुझ्या नवऱ्याचं पोट भरलं? त्या पनोतीला एवढा राग येतो तरी कसं काय ना, मला तेच कळत नाही का त्याने असं केलं आणि यांची पेन्शन थांबवली. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा सासूबाई, त्यांनी काहीही केलं नाही, तो माणूस तिकडे बाबांना नको नको ते बोलत होता, त्यामुळे त्यांचा राग डोक्यावरती गेला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, त्याचा दरवेळेस बरा प्रत्येक ठिकाणी राग डोक्यावरती जातो आणि खरं तर तो साहेब ना यांना नडला ना तो फक्त तुझ्या नवऱ्यामुळे, आणि हे जे सगळं काही घडलंय ना ते तुझ्या नवऱ्यामुळे, या पनोती नवऱ्यामुळे. एवढा कसा राग येतो त्याला, शांत ठेवता नाही येत का त्याचं डोसकं? असे आता निरूपा मीराला खूप काही बोलत असते. त्याच वेळेस आता मीराच्या डोक्यात कल्पना येते, यांच्या रागाचा फायदा घेऊन आपण त्या ढवळीकरला धडा शिकून आपण त्याच्याकडून सगळं सत्य वधवून घेऊ शकतो. आता निरूपा लगेच मीरा म्हणू लागते, अगं फुलवाली मी तुझ्याशी बोलते, तू कसला विचार करते? पण मात्र मीरा काही न बोलता आतमध्ये निघून जाते. निरूपालाही खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस इथे आता रूममध्ये सत्या खूपच रागावलेला असतो. त्याच वेळेस मीरा येते आणि सत्याला म्हणू लागते, झालं का तुमचं डोकं शांत झालं असेल तर मी बोलू का तुमच्याशी? तेव्हा सत्या म्हणू लागते, हे बघ धूमकेतू, मला तुझ्याशी काय बी बोलायचं नाही. खरं तर ना तुला माझी चूक दिसते, त्या ढवळीकरची चूक दिसत नाही का? तो बापाला नको नको ते बोलत होता, हे सगळं मी नाही सहन करू शकत. तुला माहिती नाही धूमकेतू, माझ्या बापाला कोणी बोललेलं आपण खपवून घेऊ शकत नाही, त्यामुळे त्या ढवळीकरला तर मी सोडणार नाही. कोणी काय बी म्हणू दे, यात माझी चूक झाली तरी चालेल, पण मी त्याला सोडणार नाही, त्याचं थोबाड फोडणार. आणि त्याची ती बिघडलेली पोरगी ती बी त्याच्यासारखीच कशी बोलत होती, सोडणार नाही आहे मी त्यांना. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, घ्या अजून डोक्यावरती राग वाढवून घ्या, पण तुमच्या याच रागाचं एक सोल्युशन सुचलंय मला बरं का. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, काय आता काय माझी चेष्टा करते का धूमकेतू, काय चालू आहे तुझं? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा तुमचा हाच राग आता ढवळीकरनं सगळं सत्य काढून घेऊ शकतो. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, म्हणजे काय म्हणायचं आहे धूमकेतू तुला? त्याच वेळेस मीरा आता सत्याला म्हणू लागते, आता बघाच मी काय करते, उद्या तुम्हाला त्या ढवळीकरला धडा शिकवण्यासाठी जायचं आहे ना, मग आपण उद्या असा काही प्लॅन करूया की तो ढवळीकर सगळं काही सत्य सांगून टाकेल. आता मीराने ते सत्याला आपला सगळं काही प्लॅन सांगितलेला असतो. ठरल्याप्रमाणे आता उद्या सकाळी धूमकेतू तू म्हणते तसंच होणार. आणि एकदा का त्या ढवळीकरने स्वतःच्या तोंडून सगळं कबूल केलं की आपल्या बापाला नक्की न्याय मिळणार, असे म्हणून आता सत्या आणि मीरा खूपच खुश झालेले असतात. तर आता इकडे सकाळी सकाळी मीरा आणि सत्या दोघेही तयार होऊन आता इकडे रियाच्या घरी निघालेले असतात. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतो, सत्यजित कुठे चालले तुम्ही दोघं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बघ बाप, आपल्याला पुरावे हवेत ना कोर्टात सिद्ध करण्यासाठी, आता ते पुरावे मिळणार आणि निकालही आपल्याच बाजूने लागणार आणि तुला तुझी पेन्शन हक्काची नक्की मिळणार. तेव्हा लगेच आता सत्या सुधाकर भाऊंचं दर्शन घेतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे, तू ज्या कामाला चाललाय ना ते काम तुझं पूर्ण हो. तेव्हा लगेच आता निरूपा येते आणि म्हणू लागते, हा पनोती कुठल्या कामाला जाणार आहे, काहीतरी खोडगाच घालणार आहे मध्ये, हा काय तुमची पेन्शन मिळू देणार आहे का पनोती कुठला? त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ निरूपावरती ओरडतात आणि म्हणू लागतात, निरूपा सकाळी सकाळी गोंधळ घालू नको, हे बघ सत्यजित ज्या कामासाठी चाललाय त्याचं ते काम नक्की होईल आणि माझे आशीर्वाद आहे त्याच्या पाठीशी, त्यामुळे प्लीज कटकट करू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो कसलं काम करणार आहे कुणास ठाऊक. त्याच वेळेस आणि सत्या आणि मीरा घरातनं बाहेर निघालेले असतात. तर इकडे रियाच्या घरी तिचे आई बाबा व रिया तिघेही आता मस्त अशा गप्पा मारत बसले असतात. त्याच वेळेस आता भडकलेल्या सत्या इकडे ढवळीकरच्या घरात येतो आणि जोरजोरात आता रियाच्या बाबांना आवाज देऊ लागतो. तर आता सर्वजण कोण आवाज देतंय म्हणून बघू लागतात. तेवढ्यात आता रागवलेला सत्या रूममध्ये येतो आणि म्हणू लागतो, काय रे ढवळीकर, काल तर माझ्या बापाविषयी खूप काय काय बोलत होता आणि आज आज इकडे बसून हसतोय काय, गप्पा मारतोय काय? हे बघ, माझ्या बापाची पेन्शन जर मिळाली नाही ना तुला मी सोडणार नाही. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, बाबा हे सगळं काय चालू आहे, हा इकडे कसा आला, आपल्या घरात हा येऊच कसं शकतो आणि आपल्या घरात येऊन तुलाच बोलतोय डॅड, नाही नाही हे मी खपवून घेऊ शकत नाही, याला मी सोडणार नाही. असे म्हणून आता लगेच रिया सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, काय रे गुंडा, तुला काही घर सभ्य माणसांचं कळतं की नाही? अरे इथे तुझ्यासारखी दादागिरी गुंडागिरी नाही चालणार, हे आमचं घर आहे. तेव्हा सत्य म्हणू लागते, ए बिघडलेल्या बापाची बिघडलेली कार्टी, तू तर मध्ये बोलूच नको आणि तुझा हा बाप माझ्या बापाला नको नको ते बोललेला आहे, त्यामुळे याला तर मी सोडणार नाही. तेवढ्यात लगेच आता रियाचे बाबा तिथे येतात आणि सत्यावरती रागवतात आणि म्हणू लागतात, काय रे सुधाकरचा पोरगा त्याच्यासारखाच आहे काय, त्या दिवशी नाही बोलता आलं तुला तिकडे आणि इकडे आता बोलायला आलाय, कशाला आला इकडे माझ्या घरी? तेव्हा सत्या म्हणू लागते, ए ढवळ्या, तुला मी सोडणार नाही आहे, तू माझ्या बापाला नको नको ते बोलला, नको नको ते आरोप केले त्याच्यावरती, पण मी तुला सोडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच आता इथे रियाचे बाबा जोरजोरात हसू लागतात आणि म्हणू लागतात, काय करणार आहे तू, सांग ना, अरे काय करणार आहे तू? आता बघ तुझ्या बापाची पेन्शन तर काही मिळणारच नाही आहे, कारण तसे तुमच्याकडे पुरावेही कुठे, हो की नाही? आणि कोर्टाने माझी बाजू मांडली, माझीच बाजू योग्य वाटते त्यांना, कारण तुमचा गुंडगिरी तमाशा बघितला ना, आणि अजूनही तुम्ही तेच करतायत, घरी येऊनही धिंगाणाच करताय, हेही मला कोर्टात सांगावं लागेल, हो की नाही? तेव्हा सत्य मला लागतोय, ढवळ्या तू कोर्टात खोटं नाटक काय बी सांगू शकत नाही, तुला मी सोडणार नाही, तुझं थोबाड इकडचं तिकडं करून टाकेल. आता रियाच्या बाबांना खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच आता रियाचे बाबा म्हणू लागते, ए स्वतःला काय समजतो रे तू दीड दमडीचा, माझ्याकडे पैसा आहे पैसा, आणि पैशाने मी केस जिंकू शकतो, तू काय करू शकतो, तुझ्या बापाची पेन्शन मिळवून देऊ शकतो का? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो ते मी नक्कीच करणार, माझ्या बापाला त्याच्या हक्काचे पैसे मी मिळवून देणारच. तेव्हा ढवळीकर हसू लागतो आणि म्हणू लागतो, कसं होणार ते, शक्यच नाही, कारण मी तुझ्या बापाला कधीही पेन्शन मिळवूच देणार नाही. आज कोर्टात जी केस गेली ना ती फक्त माझ्यामुळे, कारण तो सुधाकर खूपच प्रामाणिक आणि साधा माणूस आहे ना, पण बघ आता त्याची अशी जिरवणार आहे ना मी, त्याला पेन्शन मिळताच कामा नये, तो आयुष्यभर असा ना भीक मागत राहायला पाहिजे. आता मात्र सत्याला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, डॅड या असल्या गुंडाला ना आपल्या घरात उभीसुद्धा राहू द्यायचं नाही, याला ना धक्के मारून घरातनं बाहेर काढायला पाहिजे. तेव्हा सत्या म्हणू लागते, बिघडलेल्या बापाची कार्टी, मी काय तुझ्या घरात राहायला नाही आलो, मी जाणारच आहे, पण तुझ्या बापाला ना ओपन चॅलेंज करून जातो, मी माझ्या बापाला न्याय मिळवून देणार आणि त्याचे हक्काचे पैसे त्याला नक्की मिळवून देणार. तेव्हा लगेच आता ढवळीकर हसू लागतो आणि म्हणू लागतो, वाह एकदम बापासारख्याच गप्पा मारतो रे, साध्या सरळ, हो की नाही? पण तुझ्या बापाला कधीही पेन्शन मिळू शकत नाही, कारण तसे आरोप लावलेत मी त्याच्यावरती. आणि त्या दिवशी कोर्टात बघितलं ना काय सिद्ध झालं, सगळ्यांना माझीच बाजू खरी वाटली, कारण तुम्ही गुंड दादागिरी करणारे, दारू पिणारे, हो की नाही? तुझा बापही दारू पिऊनच यायचा ना. तेव्हा सत्य म्हणू लागतोय, ढवळीकर उगाच खोटं नाटक काही सांगू नको. त्याच वेळेस आता रियाचे बाबा म्हणू लागतात, सांगणार मी कोर्टात सगळं खोटं नाटक सांगणार आणि तुझ्या त्या बापाला मी कधीही पेन्शन मिळवून देणार नाही. आता ढवळीकरचं हे सगळं बोलणं इथे सत्याने आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून घेतलेलं असतं. आता मात्र सत्या आणि मीराचं काम झालेलं असतं. तेव्हा लगेच सत्या आता तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे आता कोर्टाची तारीख आलेली असते. आता सत्या आणि मीराने सुधाकर भाऊंना न्याय मिळवून देण्यासाठी पुरावे जमा केलेले असतात. तेव्हा आता निरूपा ही सुधाकर भाऊंबरोबर कोर्टात नेमकं काय घडतंय, कुणामुळे काय होतंय हे सगळं बघण्यासाठी आलेली असते. आता इथे सत्याने ढवळीकरचं सगळं बोलणं आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून आता जज साहेबांना दाखवण्यासाठी आणलेलं असतं. आणि मीरानेही आता आपल्या आईला कोर्टात आणलेलं असतं, कारण आता आपली आईच सांगू शकते की माझ्या दादांना आमच्या बाबांनी मारलं नाही, ते स्वतःहून रेल्वेखाली गेले होते. यासाठी आता मीरा आता आपल्या आईलाही कोर्टात घेऊन आलेली असते. आता इथे केसला सुरुवात झालेली असते. आता ढवळीकर नको नको ते सुधाकर भाऊंवरती आरोप लावत असतो, कारण त्यालाही केस जिंकायची असते आणि सुधाकर भाऊंना त्याची पेन्शन कधीही मिळवून द्यायची नाही हेच त्याचं ध्येय असतं. पण मात्र त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, साहेब थांबा, आमच्याकडे पुरावे आहे. माझा बाप चाळीस वर्ष किती प्रामाणिक आणि साधेपणाने काम करत होता ना, याचे आमच्याकडे पुरावे आहे. तेव्हा लगेच आता जज साहेब म्हणू लागतात, ठीक आहे मग तुम्ही तुमचे पुरावे सादर करा. तेव्हा आता लगेच इथे ढवळीकरचं बोलणं जे काही मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालेलं असतं ते सत्य आता सगळ्यांना दाखवतो. आता मात्र त्याचं बोलणं ऐकून ढवळीकरला तर धक्काच बसतो, कारण आता मोबाईलमध्ये सगळं काही सत्य सगळ्यांसमोर उघड झालेलं असतं. तेव्हा आता सत्य म्हणू लागतो, साहेब एवढाच पुरावा काफी नाही आहे ना, मग अजून पुरावे आमच्याकडे. आनंद काका, आता आनंद काकाही पुढे येऊन सुधाकर भाऊविषयी सगळं काही खरं खरं सांगू लागतात. सुधाकरने चाळीस वर्ष प्रामाणिकपणेच नोकरी केली, कधीही त्याने कधीही कुणाला त्रास दिला नाही आणि दारू तर तो कधी पीत पण नाही आणि त्याच्याकडे पाहत पण नाही. आता इथे आनंद काकांनी सुधाकर भाऊविषयी सगळं काही खरं खरं सांगितलं असतं. त्याच वेळेस आता जज साहेब ढवळीकरवरती ओरडतात आणि म्हणू लागतात, हे सगळं काय आहे ढवळीकर? तेव्हा लगेच आता रियाचे बाबा म्हणू लागतात, नाही नाही, यांनी मला फसवलेलं, हे सगळं खोटं नाटं आहे, मी असं काही बोललोच नव्हतो. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ए ढवळ्या, उगाच काही खोटं नाटं बोलू नको आता, तसंही तुला खोटं नाटं सांगायची जरा जास्त सवय ना, त्यामुळे तू खरं बोलला आणि ते मी माझ्या मोबाईलमध्ये कैद करून ठेवलं, आता बघ आता काय करशील. तेव्हा लगेच आता जज साहेब म्हणू लागतात, हे बघा ढवळीकर, तुम्ही सुधाकर गायकवाड यांच्याशी चुकीचं वागताय, हे चूक आहे. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, नाही साहेब, मी जे काही वागलो ते अगदी बरोबर आहे, हा माणूस चांगला नाही आणि खरं तर याने आपल्या रिटायरमेंटच्या दिवशी एका माणसाला चिरडून मारलं होतं, हा गुन्हेगार आहे गुन्हेगार. सुधाकर भाऊंना मात्र खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस मीराला मात्र खूपच राग येतो. मीरा आता तडक उठते आणि म्हणू लागते, साहेब हा माणूस जे काही बोलतोय ते सगळं खोटं आहे, माझ्या बाबांनी कधीही कुणाला मारलं नाही, ते कुणाला मारूच शकत नाही, कारण ते खरंच खूप साधे आणि प्रामाणिक आहे. तेव्हा लगेच आता जज साहेब म्हणू लागतात, तुम्ही कोण आहात, तुम्हाला काही सांगायचं आहे का? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो. आता मीरा समोर येते आणि म्हणू लागते, माझ्या बाबांच्या रेल्वेखाली जो माणूस गेला होता ना, ते माझे वडील होते आणि मी यांची सून आहे, यांच्या बोलण्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका, कारण हे जे सांगतायत ते सगळं खोटं आहे. माझे दादा स्वतःहून रेल्वेखाली गेले होते, त्यांना खरंच खूपच त्रास होत होता, डिप्रेशनमध्ये गेले होते आणि याच भरात त्यांनी रेल्वेखाली जाऊन जीव देण्याचा प्रयत्न केला होता. माझ्या या बाबांनी त्यांना खूप वाचवण्याचा प्रयत्न केला, पण ते वाचू शकले नाही, पण तरीही माझ्या या बाबांनी माझ्यासाठी व माझ्या कुटुंबासाठी खूप काही केले. माझ्या दादांचा जेव्हा मृत्यू झाला ना तेव्हा लगेच बाबांनी माझं आणि यांचं लग्न लावून दिलं आणि त्यांना माझ्या घराची परिस्थिती बघवत नव्हती, कारण दादा गेल्यामुळे आमच्या घरावरती खूपच दुःख कोसळलं होतं. म्हणून त्यांनी व त्यांच्या या मुलांनी आमच्या घराला खरंच खूप मदत केली, नेहमी आमची साथ दिली, माझ्या कुटुंबाला सांभाळले, मला त्यांची सून करून घेतलं. त्यामुळे जो माणूस त्यांच्या रेल्वेखाली गेला होता ना त्याच्या कुटुंबाची यांनी अगदी व्यवस्थितपणे काळजी घेतली, त्यांची चूक नसतानाही. त्यामुळे साहेब माझ्या बाबांची काहीच चूक नाही आहे. हवं तर तुम्ही माझ्या आईला विचारा, माझी आई पण मी इकडे बोलवलं आहे तिला. तेव्हा लगेच आता मीराची आई म्हणू लागते, हो साहेब, खरं तर सुधाकर भाऊंची काही चूक नव्हती, रेल्वेखाली ते स्वतःहून आले होते आणि यात सुधाकर भाऊंची काही चूक नव्हती, त्यांनी तर उलट त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला होता. आता मात्र लगेच सत्य म्हणू लागतो, बघितलं साहेब, हा ढवळीकर खोटं बोलत होता, माझा बाप गुन्हेगार नाही आहे. आता सगळे पुरावे इथे कोर्टात सिद्ध झालेले असतात. तेव्हा लगेच जज साहेब म्हणू लागतात, ढवळीकर तुम्ही जे काही वागला ना ते चुकीचं आहे, असं तुम्ही हक्काची पेन्शन कुणाची थांबवू शकत नाही आणि त्यातल्या त्यात सुधाकर गायकवाड एवढं चाळीस वर्ष प्रामाणिकपणे काम करत होता तरीही तुम्ही त्याच्याशी असं वागला, हे फार चुकीचं आहे. त्यामुळे या सगळ्या चुका बंद करा, नाहीतर तुमच्यावरती कारवाई केली जाईल बरं का. आता मात्र ढवळीकरला खूपच राग आलेला असतो. आता इथे सत्या आणि मीराने बरोबर डोकं चालवून आता बाबांची पेन्शन मिळवून दिलेली असते. आता सुधाकर भाऊ केस जिंकलेले असतात. निरूपा मात्र खूपच खुश झालेली असते, कारण आता तिला घराचा हप्ता भरायचा असतो आणि आता पेन्शनचे पैसे मिळणार म्हटल्यानंतर निरूपा खूपच खुश होते आणि आता कधी एकदाचे पैसे घेते आणि त्या सुजित कुमारला नेऊन देते असं तिला झालेलं असतं. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.